हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज गावाकडं मी कोळशानं दात घासायले. तुम्ही घासले का कोणी कोळशानं दात? ब्रश माझा पुण्यातच राहायला विसरून. इकडं बघा, आई चहा बनवती. दिसती का कुणाला? अंधार इकडं. तर बॅक कॅमेऱ्यानं दाखवा लागलं. हे बघा, चुलीवर चहा बनलाय. या चहा प्यायला, गरमागरम चहा. गॅस संपलाय आमचा, पैसे नाहीत गॅस भरायला. हे बघा, इकडं आमचा दादा बिस्किट पुढे आणलेत आईनं. चालली तयारी बिस्किट खायची. हे बघा, हे आंघोळ करून विचरायच्या बिचरायच्या तयारीत आहे, बघू शकताय. आणि बघा, हे बाची बाई बी दूध पित आहे, बघू शकता.
मला मी तर आंघोळ करून बिस्किट खायले. बघा कशी दात घसती क्वेश्चन, ब्रश विसरून राहिलाय. तिला काहीच ध्यानात राहत नाही. अगं मम्मी, क्वेश्चन की तोंडात लेत.
तर काय करावं, ब्रशच नाही आता, इलाज नाही. दात तर घासावं लागतं ना.
तो ती कशी हिरीत उड्या टाकलं पाहिलं तर.
पवायला ते. पाऊस आला होता काय की रात्री बी?
हा, चिखल झालाय ना.
चिखल झाला.
अगं मम्मी, काल नाही आलं ते, रात्री नाही आला ग. काल नव्हता, काल दिवस मावळता. चिजाचा आणि कोण नाही, कसला पाऊस होता बाई. ओय मम्मी, पावलं कशाचे आहेत ग? हम्म? कशाचे?
अरे कशाचे पावले? कोंबड्याचे.
हम्म?
कोंबड्याचे ते खालचं कर.
वा.
शाळेत साडी घालून जायचंय म्हणलीस की आज?
नाही बरं, कार्यक्रम मी गणपतीला जाणार आहे.
अगं पण आज कार्यक्रम आहे म्हणलीस की शाळेत?
नाही.
हं.
नाही ठेवायचं मला.
कोण म्हणलं?
काय माहिती. खायला.
तर मित्रांनो बघा, आता आम्ही कणस खायलो गावाकडं. आमच्या घरात दारापुढं लई मोठी मोठी मका आली. सगळेजण आम्ही कणस खात आहोत भाजून. खूप खूप मजा येत आहे कणस खाताना. हे बघा, ह्या लहानीची बी धडपड चालली कणस खाण्यासाठी, बघू शकता. हे आमचे वडील आहेत, ते पण कणस
ऐका की.
हो का, ही बी हात हलवीत आहे असं करते.
हे वडील आहेत आमचे. आणि हे बघा, हे आई आहे, हे बघू शकता.
का हात हलवीत आहे.
आई हाय कर. बघा. आणि हे माझे दोन बाळ
आणि शाळेत आहे.
दिसू दे. हे बघा, हे आमची फॅमिली आहे. ही माझी म्हणजे आमची वहिनी आहे थोडक्यात, मामाची मुलगीच आहे.
आणि हा हे बघा, हे कसं बघते. आणि पिवडी बघा आमची भाशी दूध पिती बघा, इकडं दूध पिती बघू शकताय. तर आम्ही खूप खुश आहेत सगळेजण. माझ्या डोक्यात लई कोंडा झालाय.
मी नाही खुश.
आता तिला म्हणलं ही डोक्यात घाल म्हणलं माझ्या, कोंडा कमी होईल.
मम्मी मम्मी मम्मी, मी नाही खुश.
आमच्या इकडं कोंडा झाला की लिंबाचा वापर करते आता.
मी नाही खुश.
तू का खुश नाही? तुला काय झालं?
मला तोंडात लावलंय.
मग चला हॉस्पिटलला जावा मला म्हणजे.
मी बी नाही खुश.
तुला काय झालं?
नका, मी नाही येणार.
माझा पाय पटकन.
मी अदाने तसली बाटली घेऊन ऐ, ऐ, मला नाही यायचं, कारण सांगू का, इंजेक्शन द्यायचं होतं.
बघा कसे नखरे करायले दोघं दोघी. आंघोळ केली नाही आता, हे लावायचे मग आंघोळ करायची. मला तर डोक्याला लागले बाई, काय सांगावं, टिंगुळ आलं एवढं मोठं.
मी येणार आहे तुझ्यासोबत.
कानात काय घातले? ते इथं घातले वाटलं मला.
तिच्या कानात बघा कसले कानातले तर.
आम्ही बहिणी बहिणी असल्याने वाटतात ना मित्रांनो. ही बारकी बहीण वाटायली माझी तर. हाय कर. तर मित्रांनो, आता आंघोळ वगैरे झाली.
लय गरम होईल.
चेहरा माझा खूप खराब झालाय. कसं काय की गावाकडं आले नुसते फोडा आले चेहऱ्यावर.
मी मला सांगू का काय लावायचं?
काय लावू बाई आता?
क्रीम फेरन लावती.
त्यानं तर जास्तच खराब व्हायलाय चेहरा, लय ब्लर झालाय. बघू शकता किती पिंपल्स आले तोंडावर माझ्या. पुण्याला होते तेव्हा छान होता माझा चेहरा, तर गावी राहिलं की असंच होतं यार.
मम्मी, अ मम्मी,
आणि आम्ही शेतात राहतो पहिली गोष्ट तर.
मला चल नाही शिपायला.
इथं एवढा असं सूज आहे डोक्यावर, इथं केसाच्या मध्ये फार त्रास होते. असं उकळी फुटल्यावर एवढा त्रास होते. माझं पेमेंट त्या पुण्याच्या लोकांनी दिलं नाही, अजून बी पेमेंटची वाट बघते. पुण्याला गेले खरं, पण नुकसान भरपूर झालं माझं पुण्याला जाऊन. लोकांचं ऐकून पुण्याला गेले होते मी, त्यांची धाड भरली. त्यांचं बी देव कुठंतरी वाटोळं करीन, कुठंतरी त्यांना फेडीन. कसं असतंय, कर्माचा भोग लगेच भोगायला, म्हणजे आता पहिले जमान्यात कसं होतं की आजेनं केलं तर नातानं केलं तर आजेला फेडायचं होतं, पण आता ज्याची त्यालाच आहे. थोड्या टायमानं किंवा होईना त्यांना आज केलं तर एक 15 दिवसानं नक्कीच काहीतरी त्यांच्या जीवनात दुर्घटना घडन. ही माझा शब्द आहे. ज्या लोकांपासून माझं नुकसान झालं पुण्याला जाऊन, त्या लोकांसाठी हा व्हिडिओ. जर तो व्हिडिओ बघत असतील ना, त्यांना नक्कीच कळून जाईल कुणाला बोलते ते. मला त्यांचे नावं बी घ्यायचे नाही, मला काय हवस आलेली नाही. आम्ही जे गेले त्याला भावपूर्ण श्रद्धांजली देतो, ठीक आहे. मी तर देते माझ्या मनीप्रमाणे, कारण ह्या जगात कोणी कुणाचं नाही आहे. माझे दोन लेकरं, माझे आई बाप, ही माझी फॅमिली, माझे माणसे आहेत आणि मी त्यांनाच धरून राहीन आणि त्यांच्यासाठीच जगन. दोन मुलं आणि माझी फॅमिली. तर दादा, एक दादा खूप छान छान कमेंट करतात, तर आज मी त्यांच्याविषयी थोडे दोन शब्द व्यक्त करणार आहे. तर दादा, तुम्ही मला म्हणतायत की पुष्पा, तुला खूप टेन्शन येत असन, तू झोपत पण नसतील व्यवस्थित. हा दादा, बरोबर आहे तुमचं. मला झोप पण येत नाही, म्हणजे झोपेत पण ते टेन्शन, मला झोप व्यवस्थित येत नाही. दचकन उठते मी, कधी पण उठते, कोण्या पण टायमाला उठते. जेवताना जेवण व्यवस्थित जात नाही, कंपल्सरी विचार असते डोक्यात आणि भरपूर काही त्रास आहे. जसं तुम्ही म्हणतात, तुम्ही माझं दुःख बरोबर ओळखलं आहे. माझी तब्येत पण घसरली आहे टेन्शननं. हाताला काचून की ग ब्लेड आण बरं, तिथं ठेवलं आहे मी नाणी. मग तर म्हणताय बरोबर, पण टेन्शनला किती बी मागं टाकायचा प्रयत्न केला तर टेन्शन येतच राहतंय मला. त्याच्यामुळं काय करणार आता, हे टेन्शनचंच आयुष्य आहे आपलं, पर्याय नाही आता. नाही मी काय बोलू शकत ह्या विषयी. भाजी काय बनवली? माझ्या डोक्याला लागले वायतळ, खायला जमल का मला? दादा, ए दादा, दादा, आता बोलतोस का?
मम्मी, धुली पण नाहीत की ग.
पिलू,
धुली पण नाहीत. धर.
दादू, बघा कसं फुगलंय, बोलाना पण झालंय.
धर ना.
जरा असं मोबाईल
लाग.
नीट नीट धर ना, तिकडंच बघतो मी, कट करते बरोबर. असलं बांधी जाऊ नको काही बी हातात.
सातीनं घातली होती बाई. तिनं ढिलीच बांधली होती. मलाच पीठ आवडत ती अगं.
हे व्यवस्थित ठेवून दे तिकडं जा.
नग.
लागल ग.
नग आई कधी स्वराज घडविण्यासाठी त्यानं केला एक दो पाठी.
छेर मांजर हात. गावात ह्याची पाळीची स्पर्धा येणार आहे. पाळी किती पाठ आहेत तुला?
गावात कोण म्हणलं?
हा. बाप्पा म्हणत होते रानमारी.
मला नाही पाठ. मला किती पाठ आहेत माहिती का?
तीच 300 पण पाडा नाही तुझा.
अगं बाई, पाठ ते ना तर काय करू ग मी?
पाठ होईनात मग पाठ कोणी करायची?
अगं बाई, पाठ व्हायलाच नाही, द्यायला गेले तर.
काल म्हणायचं ना, मी सांगितलं असतं.
मला म्हणताच येत नाही ग, मग मनाने कसं मी केली असते की आता 300 पर्यंत.
छेर घे.
मला महागलचे जरा चुकायला बाई, द्यायना पण गेले तर म्हणून पण घे नाही तर.
मला म्हणले असते तर मी मॅडमला म्हणलं असतं काल पाडे द्या म्हणून.
अगं लक्षातच नाही.
बघ त्या पिवडीला तुझा ड्रेस घातलाय, छान दिसायला.
दाखव.
घ्यायला हातात लय म्हणलं, चला ने.
पिहू, ए दादा.
का मित्रांनो, आमची पुरी कशी आहे?
बरं आहे, छान आहे. आहे त्या परिस्थितीत खुश राहायला हवं. बघा, आईवडिलाची तरी काय परिस्थिती लय म्हणजे बिकटच आहे, त्यामुळं मला जॉब करावा लागतो. कारण आईवडिलाची परिस्थिती चांगली असती तर मी पण जॉब केले नसते, इथंच राहिले असते. हे बघा, इकडं आमची चूल आहे. इथं चुलीवर स्वयंपाक व्हायला, चपात्या बनवल्यात, शेवग्याच्या ह्याच्या गवारीच्या शेंगा बनवल्यात. आणि हे ह्यांचा खेळ चालला इकडं. हे आमच्या घरामुळं असं शेड मारलेलं आहे आणि घर पर बांधलंय, पण घराचं काहीच काम पूर्ण झालेलं नाही. अर्ध्याला अर्ध काम बाकी आहे, कारण वडिलाची कमाई झिरो झालेली आहे, त्यामुळं अशी परिस्थिती आहे. हे बघा, दारात पण काहीच फरशी वगैरे नाही, सगळा चिखलच आहे इथं पण. आणि पूर्ण चिखलानं पाय वगैरे खराब होत आहेत इथं, अशी कंडिशन आहे गावाकडं. पण मला ह्या कंडिशनचं काहीच वाटत नाही, पण घर चालवण्यासाठी चार पैसे पण लागते, त्यामुळं मी जॉब करत असते. म्हणजे जिथं भेटन तिथं करते. आता इथं माझ्या गावापाशी जवळ तालुका जिल्हा आहे, तिथं मला जॉब भेटत नाही आहे, त्यामुळं मी पुण्यात कुठं म्हणजे पुण्याला तुम्हाला तर माहिती म्हणेन तसले जॉब भेटतात. म्हणजे शिक्षण नसलं तरी पण जॉब भेटू शकतो, म्हणून पुण्याला पळायचे, बाकी काय ना. आता परत जायची इच्छा पण होत नाही, पण जावं लागणार आहे. पोरीचा बड्डे झाला, पगार पाणी झालं, दवाखाना झाला, व्यवस्थित झाले तर जाणार आहे. आणि तिकडं वाटाच्या कडेला लांब आजीचं घर आहे बघा ते तिकडं. आणि इकडून बघा हे घर आमचं असं दिसतंय, हे बघा. चला आता जेवणाची तयारी होत आहे.
कौशीच्या येड्या पुरी असून मरणाचे काम करायला आणि ही लेक कोणाच कामाचं नाही.
ए, शांत बस. ऐ ग, त्या मला वायतळ खाऊन दुखणं तर यायचं नाही. गवारी शेंग दूध मला तिखटच खाऊ वाटायला.
दूध खायचं का दूध?
एकदा म्हणते वाईटच, एकदा म्हणते तिकडच खाऊ.
नाही काय होत.
वाव, शेंगा मस्त बनवल्या काय बॅक कॅमेरानं गवारीची शेंग बनवली इकडं बघा कढईत.
माझ्या
मस्तपैकी जेवण चाललेत आमचे.
ती मागा गरम केलेला खाली बुडामध्ये.
मला चपाती दे.
ए या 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 गवारीच्या शेंगा, या जेवण करायला. इकडं अनुष्का बी जेवती, ह्या काही रडतंय. ए काय झालं रडायला? चल जेवण करायला चल बाळा, तू जेव. या मित्रांनो जेवायला, आता आम्ही जेवण करतो. तर आता मी जेवण करते.
त्याला जेवायचं नाही.
आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, असा सपोर्ट करा. माणसाचा जन्म एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. लोकांचा विचार करू नका, कोण काय करणे, दुनिया बेकार आहे. आपण आपला स्वतःचा विचार केला पाहिजे.
देऊ का भाजी भात?
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.